नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ओम साईराम. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया की अमावस्येला आणि पौर्णिमेला घरात भांडणं होतात. फार जणींच्या तक्रारी आहेत आणि मेसेज आहेत की ताई, अमावस्या आणि पौर्णिमा आली की दुखणी पण मागं लागतात आणि खूप सारी भांडणं पण घरात होतात. तर काय करायचं आहे? ज्या घरामध्ये अमावस्येला आणि पौर्णिमेला भांडणं होतात त्या घरामध्ये खूप सारी निगेटिव्ह ऊर्जा त्या माणसांच्या अंगात तरी असते, नाही तर त्या वास्तूत तरी असते किंवा कुणाच्या पायाबरोबर तरी आलेले असते किंवा कुणी काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला देत असतं, म्हणजे ब्लॅक मॅजिक वगैरे हे प्रकार करत असतं किंवा नजर लावत असतं. सरळ भाषेत बोलायचं तर नजर लावत असतं, कारण आजकाल सक्सेस कुणाला बघवत नाही कुणाचा, तिथं लगेच नजर येते, त्याच्यामुळे नजर लागत असते. तर अशा वेळी काय करायचं? सगळ्यात गरजेचं आहे प्रोटेक्शन सॉल्ट. प्रोटेक्शन सॉल्ट हे प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात चिमटभर घालायचं आणि त्यांना आंघोळ करायची. दुसरी गोष्ट, अमावस्येला आणि पौर्णिमेला ज्या घरांमध्ये भांडणं होतात त्यांनी सकाळी उठल्या उठल्याच, अमावस्येच्या दिवशी असो अगर पौर्णिमेच्या दिवशी असो, सकाळच्या आंघोळीच्या वेळी पाण्यात पण मीठ घ्यायचं आणि एक चिमट मीठ हे हातावर घ्यायचं आणि हात आपले त्यांना रब करायचे चांगले असे असे स्वच्छ घासून त्या मिठानं हे करायचे. तसंच पायाला सुद्धा करायचं. संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा निघून जातात. साध्या मिठानं केलं तरी चालेल, पण प्रोटेक्शन नंबर 1 येतं, नंतर बाकी सगळं. त्याचप्रमाणे ओरा सोप अमावस्येच्या नंतर 4 दिवस वापरतोच आपण, पण सध्या एवढी निगेटिव्ह एनर्जी सगळीकडे आहे ग्रह ताऱ्यांमुळं की अमावस्येच्या दिवशी सुद्धा, अमावस्येचा पौर्णिमा मी म्हणते सध्याचे जे दिवस आहे ते 2.5 महिने, तो रोज ओरा सोप थोडा तरी वापरा, हातापायापुरता तरी वापरा, म्हणजे ओरा आपला क्लीन राहील, तर घरात पौर्णिमेला आणि ह्याला भांडणं होणार नाहीत. दुसरी गोष्ट, असं होतच असेल, मुलं आजारी पडत असेल, तुम्ही आजारी पडत असाल अमावस्या पौर्णिमेला, तर आपल्या प्रोटेक्शन सॉल्टनं आपली दृष्ट काढायची आणि ती कापरामध्ये जाळून टाकायची. म्हणजे मीठ घ्यायचं, आधी कापूर पेटवायचा किंवा एक शेणकूट असतं ते पेटवायचं देवाचं आणि आपल्यावरनं मीठ उतरवायचं, सगळ्यांवरनं वेगळी वेगळी चिमीट मीठ उतरवायचं आणि त्या निखाऱ्यामध्ये टाकून द्यायचं ते मीठ. नसेल निखाऱ्याची सोय तर पाण्यामध्ये सोडून द्यायचं. या प्रकारे सगळ्यांची नजर काढा. त्याचबरोबर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा, म्हणजे पंती घ्यायची, त्याच्यामध्ये खाली कापूर घालायचा, त्याच्यावरती मेथीचे दाणे घालायचे. बघा तुम्ही नजर कशानं काढायची, त्याच्यावरती मेथीचे दाणे घालायचे, त्याच्यावर परत कापूर ठेवायचा आणि कापूर प्रज्वलित करायचा. शेणकूट मिळालं तर खाली शेणकूट ठेवायचं, त्याच्यावर मेथी टाकायची आणि वरती कापूर ठेवायचा आणि त्याचा जो धूर होईल तो अख्ख्या घरभर आणि प्रत्येकाच्या अंगावरनं तो धूर उतरवायचा, म्हणजे त्याच्या ओऱ्यावरनं.
अंगावरणं म्हणजे असा नाही, तर त्याचा जो ओरा असतो माणसाचा, जसा आपला आकार असतो, कुठल्याही हाताने घ्या, डाव्या घ्या, उजव्या घ्या, डोक्याच्या वरनं घेऊन असे हात करून उभं ठेवायचं पोरांना, सगळ्या हातापासनं पायापर्यंत आपली आकृती म्हणजे आपल्या ओऱ्याची आकृती, तसा तो धूर सगळीकडे पसरवायचा. यामुळं निगेटिव्ह एनर्जी लवकर बाहेर निघून जातील आणि घरातली आजारपणं, भांडणं अमावस्या पौर्णिमेला होणारी ही पूर्णपणे निघून जातील. त्याचप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमेला घरामध्ये आपला जो मोबाईल असेल किंवा मंत्राचा जो जप असतो त्याला गायत्री मंत्र लावून ठेवावा. गायत्री मंत्रासारखा दुसरा कुठला मंत्र नाहीये घर शुद्धी करण्यासाठी किंवा निगेटिव्ह एनर्जी बाहेर फेकून देण्यासाठी. तर सकाळच्या वेळी गायत्री मंत्र लावावा. एखादं जर घर शापित असेल किंवा तिथं नसेलच तुम्हाला हे येत, तर 21 दिवस ओळीनं गायत्री मंत्र, जेव्हा लाईट जाईल तेव्हा जाईल आणि नाही तेव्हा नाही, असा 41 दिवस लावून ठेवावा. घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून नाही गेल्या, तुम्ही बोलाल ते मी ऐकेल. तर एवढी 100% गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते. त्याचबरोबर अमावस्येला आणि पौर्णिमेला शक्यतो तुपाचा, नसेल जमल तर तेलाचा हा अखंड दिवा लावावा. कॅलेंडरमध्ये बघायचं किती वाजून किती मिनिटांनी अमावस्या चालू होते, किती वाजून किती मिनिटांनी पौर्णिमा चालू होते आणि कधी संपते. तोपर्यंत घरामध्ये अखंड दीपक पाहिजे. अग्नीसारखं शुद्ध कुणी नाहीये. देवापर्यंत पोचण्याची ताकद किंवा निगेटिव्ह एनर्जीला चलेजाव करण्याची ताकद ही फक्त ज्योतीमध्ये आहे आपल्या. त्यामुळं दिवा हा जरूर लावायचा, अखंड दिवा, जोवर अमावस्या संपत नाही, जोवर पौर्णिमा संपत नाही. एक दिवसाचा सांगते मी, असा तर रोज लावावा दिवा, देवाला कायम ठेवावा 24 तास तुपाचा दिवा. पण आजकाल आपल्याला खायला तूप मिळत नाही तर देवांना कोण देणार आहे? निदान तिळाच्या तेलाचा किंवा जे कोणी तू देवाला वापरत असाल त्या तेलाचा तरी अखंड दिवा संपूर्ण अमावस्या संपेपर्यंत आणि परत संपूर्ण पौर्णिमा संपेपर्यंत लावून ठेवायचा आहे. त्यानंतर अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी गायत्री मंत्र लावायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला हनुमान चाळीसा 7 वेळा लावायची आहे. ऐका, बोला, लावा, सगळ्यातनं सारखेच त्याच्यातनं रिदम तुम्हाला निघणार आहेत किंवा एनर्जी निघणार आहे. त्यामुळं काहीही यातल्यातलं तुम्ही करू शकता. मी अजिबात असं म्हणत नाही की हातात पुस्तक धरून वाचत बसा. जे आपण संकल्पयुक्त करतो त्याला पुस्तक वाचलं पाहिजे, पण जे आपण घरासाठी करतो तिथं तुम्ही मोबाईलवर सुद्धा जोरात आवाजात लावून करू शकता. आपल्या घराची स्पंदनं ही निगेटिव्ह एनर्जीला सहन होत नाहीत. तुम्ही पिक्चरमध्ये बघितलं असेल की देवाचं नाव घेतलं की निगेटिव्ह एनर्जी कशा बाहेर पळून जातात, सेम तेच आपल्याला करायचंय. त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमेला राहू सुद्धा त्रास देतात, तर काय करायचंय, अमावस्या पौर्णिमेला संपूर्ण घर साफ करायचंय आणि ज्या जडजड वस्तू असतात त्यांची हालचाल करायची.
थोडीशी वस्तू इकडची तिकडं, तिकडची इकडे एक 10-10 मिनटं जरी ठेवली तर राहू तिथनं निघून जातो, वाईट काळ आपल्या ह्याच्यातनं निघून जातो. म्हणून हे पण काम दर अमावस्या पौर्णिमेला घर संपूर्ण जाळ्या काढून स्वच्छ करावं. संडास, बाथरूम, किचनच्या टाईल्स, खिडक्या जेवढी तुम्हाला स्वच्छता करता येईल तेवढी करावी आणि मिठाच्या पाण्यानं सगळं पुसून घ्यावं. हनुमान चालीसा झाल्यावर कालभैरव अष्टक, कालभैरव अष्टक हे जरूर लावावं. आणि कालभैरव अष्टक आणि हनुमान चालीसा संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी आपण लावू तेव्हा देवासमोर धूप किंवा उदबत्ती हे लावावं. त्याचा पडणारा अंगारा हा सगळ्यांनी लावावा, सगळ्या घरभर फुंकावा. संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा घरात निघून जाईल, आजारपण निघून जातील, मुलं त्रास देत आहे ते निघून जातील, मुलं प्यायची कमी येतील, पोलीस केस, कोर्ट केस, मुलं त्याच्यातनं बाहेर पडतील, मुलं होत नाही आहेत, लग्न होत नाही आहेत, तब्येती ठीक होत नाही आहेत, पती पत्नींचं पटत नाही आहे, ज्या लाख भानगडी असतात त्या सगळ्या भानगडी या निगेटिव्ह ऊर्जेमुळं किंवा राहू केतू शनी यांच्या युतीमुळे आलेल्या असतात, त्या या छोट्या छोट्या उपायानं संपूर्णपणे निघून जातात. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. आणि जी आता अजून प्रश्न असेल तुमचा की उरलेली मेथी आणि शेणकूट असेल किंवा कापूर ह्याचं काय करायचं, तर जेवढ्या कापरानं तुम्हाला त्या मेथीचा चांगला कडवट्ट दूर करून त्याला जाळता येईल तेवढी जाळून टाकायची आणि नंतर आपल्याच घराच्या कोणत्याही झाडामध्ये जमिनीमध्ये पुरून टाकायची. ज्याला जमीन नाहीये बाहेर जाऊन जमिनीमध्ये पुरू शकता, पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. डस्टबिनमध्ये फक्त टाकू नका. बाकी युनिव्हर्सचं अर्थचं आहे, अर्थ मदरचं आहे, तिचं तिला ते देऊन टाका, एवढंच करा. तर मला असं वाटतं तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ समजला असेल, उपाय समजला असेल. तर चला परत त्याआधी आपल्याकडं इच्छापूर्ती टॉवर हा फक्त आणि फक्त साई क्रिस्टलमध्येच मिळेल. मी स्वतः डिझाईन केलेला हा टॉवर आपल्याला 2025 आणि 26 हे सक्सेसफुल जाण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जूनपासनचा काळ तुम्ही सोन्यावरनंच हे करू शकता की उद्या शेअर मार्केट आहे, काय आहे. तर ह्याच्यामुळे इच्छापूर्तीसाठी किंवा हा जिथं असेल तिथं त्रास कमी घडतील. त्यामुळे इच्छापूर्ती टॉवर तुम्हाला हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. मी थोडीशी कामात आहे तर लेट होईल तुम्हाला उशीर रिप्लाय द्यायला, पण रिप्लाय जरूर मिळेल. त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती क्रिस्टल आपण तयार केलेला आहे. 7 क्रिस्टलचा एकत्र क्रिस्टल वर त्याच्यावर व्यसनमुक्तीचं यंत्र हे स्थापन केलेलं आहे. तर हा क्रिस्टल सुद्धा माझं प्रोडक्शन आहे, कुठेही मिळणार नाहीये. सुपर डुपर हिट त्याचं बुकिंग चालू आहे. तर तुमच्यापैकी सुद्धा कुणाला हवं असेल, व्हिडिओ अजून बघा, छोटीशी अशावर याच्यावर माहिती दिलेली आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधावा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.